कॅप्टन भोसले, लढाईतील उत्तम कामगिरीसाठी मी तुमची गॅलंट्री अवॉर्ड करता शिफारस करतोय आणि हो, तुमची रजा सुद्धा मंजूर केली आहे.
आई.
अमर, फवारणी करून झाली?
हं? हो झाली. आई, हे जरा चेक करून घे, कामगारांचे पगार द्यायचे.
हं. हं?
सायरन.
कोण आहे का घरात?
अ, तुम्ही कोण आहात?
पोलीस. कॅप्टन भोसले मिलिटरी मधून पळून गेलेत.
काय?
खबरदार पुन्हा असं काही बोलाल तर.
माझ्या पप्पांना पळपुटा म्हणतो? थांब तुला.
अमर, शेखर थांबा. अरे थोबाड दाखव की. तुम्ही?
पप्पा तुम्ही वा. पप्पा काय पप्पा तुम्ही पण.
सुखी राहा.
पप्पा वाचला तुम्ही, आईने तर तलवार काढली होती.
मग मिलिटरीवाले असे एकदम हल्ला करतात, कळलं? आणि बघ झाशीची राणी तलवार घेऊन आली.
मला काही नको, तुम्ही आलात हेच खूप झालं. बरं, आधी जेवून घ्या.
काय नको, खरं सांगू का, तुला पाहिल्याने माझं पोट भरलं.
हं? काय तरीच.
खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. हे सगळं वैभव तू तुझ्या ताकदीवर उभं केलंयस, दोन्ही मुलांना मोठं केलंयस.
आता एक काम तुला करायचंय.
सांगा तरी, मी तुमच्या शब्दाबाहेर आहे का?
माझी तर एकच इच्छा आहे, या घरात दोन सुना याव्यात.
<laughs> शेखरची मला काळजी नाही, तो इंजिनियर झाल्यापासून सारख्या मुलींच्या मागण्या येतात त्याच्यासाठी.
हं.
पण अमरचं कसं होईल त्याचीच काळजी वाटते मला.
हे नाही, त्याची काही काळजी करू नकोस. त्याची बालपणीची मैत्रीण ना तृप्ती, ती त्याच्याशी लग्न करायला एका पायावर तयार होईल.
हा तिच्याकडे ढुंकूनही बघत नाही.
जाऊ दे गे, वेळ आली ना की सगळ्या गोष्टी आपोआप घडून येतील बघ.
बरं ते ठीक आहे, तुम्ही प्रवासात ना थकून आला, जरा विश्रांती घ्या, मग निवांत बोलू आपण.
हा
हं?
हा मग काय.
चल चल पप्पा, आज जरा शेखर दादाला शेतावर घेऊन जातो.
हा हा जा.
आई येतो का?
लवकर या.
चला दादासाहेब, भरपूर इंजिनिअरिंगचा अभ्यास झालाय, आता काळ्या मातीचा अभ्यास शिकवतो तुला. बघूया तरी आता काय प्रगती केली. अरे बघ, शिकवलंय.
सावित्री, ही एवढीशी बोटा एवढी पोरं आता डोंगरा एवढी मोठी झाली आहेत. त्यांची लग्न आता करून द्यायला पाहिजेत.
मग नातवंड खेळवण्यात आपल्या दोघांचा वेळ कसा जाईल ते कळणार सुद्धा नाही.
मग काय, तू आणि मीच, तू तिथं मी आणि मी तिथे तू. पण माझी एक प्रबळ इच्छा आहे सावित्री, रणांगणावरती लढता लढता पाच पंचवीस शत्रूंचे मुडदे पाडूनच आपल्याला मरण यावं.
असं बोलू नका.
हे जवानाची बायको असते आणि मरणाला घाबरतेस? हे बघ, मला एक वचन दे. समजा तसंच काही घडलं तर तुझ्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब सुद्धा येणार नाही. वचन दे,
हं?
वचन दे,
पण
वचन दे.
दिलं वचन.
हम्म. हे बघ अमर, आम्ही सीमेवर असताना सुद्धा मजेत असतो, हास्य विनोद करत असतो, पण तरी सुद्धा आमची नजर मात्र शत्रूवर असते.
हो का पप्पा?
हम्म. अरे घराच्या सुरक्षित चौकटीमध्ये बसून युद्धाच्या गोष्टी चघळणं किंवा देशप्रेमाच्या गोष्टी करणं सोपं असतं रे, पण प्रत्यक्ष सीमेवर लढताना शरीरामध्ये हत्तीचं बळ असावं लागतं, वाघाचं निडर काळीज असावं लागतं आणि मुख्य म्हणजे हृदयामध्ये देशाबद्दल अपार प्रेम असावं लागतं. त्या जोरावर युद्ध जिंकता येतात.
पप्पा पप्पा खरंच तुम्ही महान आहात. पप्पा पप्पा मला तुमच्यासारखं व्हायचंय.
ते सगळं ठीक आहे रे, पण देशप्रेम कधी शिकवून शिकता येत नसतं किंवा ते दान किंवा खैरातीमध्ये मिळत नसतं किंवा पैशाने ते विकत घेता येत नसतं. म्हणूनच ते केवळ श्रीमंतांच्याच मालकीचं नसतं, ते हृदयामध्ये जन्माला येतं, मस्तकामध्ये भिनतं आणि सदैव श्वासामध्ये असतं. म्हणूनच ते शहरांपासून खेड्यापर्यंत आणि महालांपासून झोपड्यांपर्यंत कुठेही आढळू शकतं.
बापा, या मातृभूमीकडे माझं एक मागणं आहे. हे मातृभूमी, कृपा करुनी दे मजला आशीष. जन्म लाभो पुनश्च इथे चुकवाया तुझे ऋण. घडावी तुझीच सेवा जन्मजन्मी हीच आहे आस. दे भारत माते दे वरदान या बालकास. प्रणाम, त्रिवार प्रणाम.
शाबास बेटा, शाबास. हे बघ, मी शहरात जाऊन रिपोर्टिंग करून येतो. हं?
ठीक आहे पप्पा, मी शेतावर जाऊन येतो.
जा.
नमस्ते कॅप्टन साहेब.
राम राम धनीराम शेठ.
हे लई दिवसांनी दर्शन भेटला.
अहो काय भलतंच बोलताय धनीराम शेठ.
हा.
अहो तुम्ही या गावातली मोठी हस्ती, तुमच्या पुढे आम्ही काय हो?
हा. काय वार्ता करून राहिले कॅप्टन साहेब, तुम्ही तो आम्हाला लाजवून राहिले.
अडा धनीराम शेठ, स्वतःला वाचवा.
वो खजूर का बच्चा, वो हिंदुस्तानी क्या छुपता है? खुदा कसम तुमने हमारे आदमी को मारा, हम तेरे को जिंदा नहीं छोड़ेगा. बाहर निकल. ओ फौजी, बाहर निकल. ओ हिंदुस्तानी, ओ फौजी डरपोक, बाहर निकल.
बच्चा.
ए गांडू, बच्चे को छोड़.
अरे बच्चाला सोड तू, माझ्या शेरला कशाला घेतला तू?
ए
अरे
ओ हिंदुस्तान का फौजी, ओ बाहर निकल डरपोक. ओए नहीं तो ये बच्चे को मार डालेगा. निकल बाहर, अबे बाहर निकल, निकल बाहर. <laughs> चुप कर तू.
छोड़ दे.
वो बंदूक नीचे रखो. बच्चे को तो नीचे रखेगा लल्लू, पहले बंदूक नीचे रखो.
पहले बच्चे को छोड़ दे.
वो बच्चों को रखेगा मगर तेरा पहला बंदूक नीचे रखो. वो देखता क्या है तू? रखो बंदूक नीचे.
अब तो बच्चे को छोड़ दे.
जरा बच्चा,
Vande Mataram, Vande Mataram.